नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंडा उंची काढण्याचा परफेक्ट फॉर्म्युला सांगणार आहे. म्हणजेच पहा, तुम्हाला मुंड्याची उंची किती घ्यायचा याचा प्रश्न पडतो, तर इथे मी तुम्हाला सर्व माहिती जी आहे ती डिटेलमध्ये सांगणार आहे आणि सोबत चार्टसुद्धा देणार आहे, जेणेकरून तुम्हाला मुंडा उंची किती घ्यायचा याचा प्रश्न पडणार नाही. तर सर्वात पहिल्यांदा आपण मुंड्याची उंची म्हणजे काय हे पाहूया. तर इथे मी ब्लाऊजची उंची घेतलेली आहे तेरा, प्लस त्यामध्ये मी एक इंच करून मिक्स करून चौदा इंचावरती उंची घेतलेली आहे. पहा इथे या पद्धतीने हे चौदा इंचावरती आपली उंची आहे. मुंडा फॉर्म्युला पाहायचा आहे. मुंडा प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला मुंड्याची उंची किती ठेवायची हे समजत नाही, तर पहा इथे मी एकदम सोपा असा चार्टसुद्धा देणार आहे. छत्तीसमध्ये आपण शोल्डर घेतो साडेपाच, इथूनही साडेपाच इंचावरती असं मार्किंग केलं. आता इथे पहा, ही जी लाईन ओढतो आपण ती असते काय, मुंडेची उंची. हे असतात शोल्डर आणि मुंढा उंची. तर इथे ही उंची जी आपण घेतो, जी काही उंची घेतो ती किती घ्यायची आहे, पहा इथे मी साडेपाच इंच घेतलं. इथे या पद्धतीने. तर तुम्हाला हे समजत नाही की किती साईजमध्ये हा मुंडा जो आहे तो किती घ्यायचा, तर तुम्हाला समजलेच असेल ही जी काही असते ती असते मुंड्याची उंची. आणि इथे जो आपण आकार देतो पहा इथे, त्याला म्हणतात मुंड्याचा घेर. ही झाली मुंड्याची उंची. आता इथून आपण असं घेतो पहा, आणि हा जो आपण आकार देतो इथून असा, याला म्हणतात मुंढा घेर. म्हणजे तुम्हाला कशाला काय म्हणायचं हे सुद्धा समजलं पाहिजे. आणि इथून ही खोली जी आहे मुंड्याची, आपण इथून ती किती घेतो, याला सुद्धा काय म्हणतात मुंडा खोली. किती इंचावरती मुंड्याचा आकार द्यायचा, इथून खोली, याला म्हणतात मुंडा खोली. तर या पद्धतीने हे सर्व मी तुम्हाला इथे समजावून सांगितलं. तर इथून हा मुंडा सर्व साईजमध्ये अठ्ठावीस ते अगदी मी तुम्हाला शेहेचाळीस साईजपर्यंत किती घ्यायचं हे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला समजलंच असेल, मला इथे मुंडेची उंची सांगायची आहे. तर तुम्हाला परत प्रश्न पडेल मुंडा उंची म्हणजे काय, नाही तर मी डायरेक्ट तुम्हाला चार्टसुद्धा देऊ शकते, परंतु पहा, मुंडा घेर, मुंडा खोली आणि मुंडा उंची यामध्ये फरक राहतो. यासाठी मी हे तुम्हाला इथं बॅक पार्ट जो आहे तो ड्रॉ करून दाखवला. तर आता ही जी उंची आहे ती प्रत्येक साईजमध्ये किती घ्यायची हे पाहूया आणि कशा पद्धतीने घ्यायची याचा चार्ट मी तुम्हाला समजावून सांगते. तर हे आपण छत्तीस साईजमध्ये पाहिलं, तर सर्व साईजमध्ये तुम्हाला असं या प्रकारे यायला हवं. तर त्यासाठी एक फॉर्म्युला असतो पहा, तो आपण फॉलो करायचा आहे. इथं मी चेस्टचं मार्किंग, परत इथे फॉर्म्युला आणि इथं किती मुंडा येतो तो मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर मुंडा काढण्यासाठी आपल्याला छातीचा आठवा भाग करायचा आहे, आठवा भाग, आणि त्यामध्ये परत किती मिक्स करायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. अठ्ठावीस ते शेहेचाळीस मुंडा फॉर्म्युला. पहा, अठ्ठावीस साईजमध्ये साईज कोणतीही असो पहा याच पद्धतीने, म्हणजे मी इथं तुम्हाला जो फॉर्म्युला सांगणार आहे तोच तुम्ही वापरायचा आहे. तर अठ्ठावीस साईज आपण सर्वात पहिल्यांदा घेऊ. तर अठ्ठावीसचा आठवा भाग करायचा आहे, किती येतो? साडेतीन इंच. त्यामध्ये परत म्हणजे आठवा भाग करून परत तेवढाच आपल्याला मुंडा घ्यायचा आहे का? नाही, त्यामध्ये परत आपल्याला एक इंच मिक्स करायचं आहे. तर साडेतीन प्लस एक किती झाले? साडेचार इंच. आता तीस साईज पहा, इथं जो मी काही सांगणार आहे तो मुंडा तुम्ही प्रत्येक साईजमध्ये घ्यायचा आहे आणि हा आहे फॉर्म्युला आणि इथे असणार आहे चेस्ट म्हणजेच छाती. तर हा जो मुंडा आहे, जो काही फॉर्म्युला वापरून मुंडा निघतोय तो आपण वापरायचा आहे. तर तीस साईज आहे, तीस साईजचा आपल्याला आठवा भाग करायचा आहे. आठवा किती होतो? तीन पॉईंट सेवन म्हणजेच पावणे चार इंच. आता हे सुद्धा तुम्हाला समजलं पाहिजे. पहा, तीन पॉईंट पाच म्हणजे साडेतीन हे तुम्हाला माहीतच असेल. आता हे थ्री पॉईंट सेवन म्हणजे पहा हे साडेतीन झाले आणि इथून हे दोन पॉईंट वरती म्हणजे पावणे चार इंच, याला म्हणतात थ्री पॉईंट सेवन. पहा इथे यामध्ये परत एक इंच आपण मिक्स करायचं आहे. पावणे चारमध्ये जर तुम्ही एक इंच मिक्स केले तर किती होतात? पावणे पाच इंच. बत्तीसमध्ये आठवा भाग करायचा, किती होतात चार इंच, त्याच्यामध्ये एक इंच मिक्स करून इथं येतात पाच इंच. इथं आला आपला मुंडा पाच इंच. चौतीस साईजमध्ये पाहूया. आता याचाही आपण आठवा भाग करूया. फोर पॉईंट टू म्हणजे सव्वा चार इंच, त्यामध्ये एक इंच मिक्स केलं किती होतात सव्वा पाच इंच. छत्तीस साईजचा आठवा भाग म्हणजे छत्तीसचा आठवा भाग येतो साडेचार, त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करूया, किती होतात साडेपाच इंच. तुम्हाला मुंडा उंची समजत नाही पहा किती घ्यायचं, तर हे या पद्धतीने तुम्ही घ्या, म्हणजे तुम्हाला मुंडा उंची काढण्याचं टेन्शन अजिबात राहणार नाही. अडतीस इंच, अडतीसचा आठवा भाग पावणे पाच, त्यामध्ये एक इंच पावणे सहा इंच आपला मुंडा आला अडतीसमध्ये. इथे आता चाळीस साईज आलेली आहे, तर त्याचा आठवा भाग करूया, पाच होतो, त्यामध्ये एक इंच मिक्स करून सहा इंचावरती आपण मुंडा घ्यायचा आहे. बेचाळीस साईज, बेचाळीसचा सुद्धा असाच आठवा भाग करायचा. कटोरीसाठी आपण सहावा भाग करतो आणि त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करतो, तसं इथं आठवा भाग करायचा आहे सव्वा पाच इंच, त्यामध्ये एक इंच मिक्स करून सव्वा सहा इंचावरती मुंडा येणार आहे. चव्वेचाळीस साईजमध्ये आठवा भाग करायचा साडेपाच इंच प्लस त्यामध्ये एक इंच मिक्स केलं, किती झाले साडेसहा. तर एकदम परफेक्ट चार्ट आहे पहा, न घाबरता तुम्ही हा चार्ट वापरू शकता. इथं आठवा भाग करायचा आहे, पावणे सहा, त्यामध्ये एक इंच पावणे सात इंच होतात. तर हा चार्ट आपला पहा अठ्ठावीस साईजपासून मी शेहेचाळीस साईजपर्यंत सांगितलेला आहे. आणि या साईडला जो मुंडा दिलेला आहे तो तुम्ही पेपर कटिंग करताना मुंड्याची उंची म्हणून वापरायचा आहे. अजून एक मला सांगायचं आहे, जसं मी मगाशी मुंडा घेर दाखवला तो तुम्ही मोजायचा आहे. आणि मुंडा ही जेव्हा मुंडा उंची तुम्ही घेता त्यावेळेस आकार दिल्यानंतर तुम्हाला तो मुंडा घेर आहे तो मोजायचा आहे, तो मोजायला विसरायचा नाही. आणि जर त्यामध्ये काही कमी जास्त असेल तर तो मुंड्याची उंची परत तुम्ही कमी जास्त करायची. तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे पहा, मुंडा उंची काढण्याचा फॉर्म्युला. तर त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला ती कमी जास्त कसं करायचं हे सांगितलंय. घेताना आपल्याला इथं मी जे सांगितलंय पहा, इथून ही जी मुंढ्याची उंची सांगितलेली आहे ते तुम्ही घ्यायचे आणि परत आकार दिल्यानंतर मुंड्याला मुंडा घेर मोजायला विसरायचं नाही, म्हणजे परफेक्ट मुंडा आपला फिट्ट बसतो. तर अशा प्रकारे तुम्हाला मुंडा किती घ्यायचा हा प्रश्न पडलेला, तर इथे तुम्ही तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो दूर केलेला आहे. तर तुम्ही इथं स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता आणि तुम्ही याचा चार्ट बनवून ठेवू शकता. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.